या ठिकाणी अरबी समुद्रामध्ये छत्रपती संभाजीराजे स्वराज्य प्रमुख यांच्या मार्गदर्शनाने 2016ला सन्माननीय पंतप्रधान यांनी इथे छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक बांधण्यासाठी जलपूजन केलं होतं. आज त्या घटनेला 8 वर्ष उलटून देखील 250 कोटी खर्च केला असं या सरकारचं म्हणणं आहे. यासाठी छत्रपती संभाजी महाराज यांच्याबरोबर स्वराज्याचे सर्व प्रमुख हे अरबी समुद्रात या ठिकाणी आलेलो आहे. 250 कोटी या समुद्रामध्ये खर्च केले कुठे, 250 कोटी गेले कुठे? आज महाराष्ट्रातील स्वराज्य पक्षातील सर्व प्रमुख, सर्व पदाधिकारी आज मुंबई अरबी समुद्रामध्ये आपण सर्वजण पाहत असाल. या घोटाळबाज सरकारने 1600 कोटीचं स्मारक बांधतो म्हणून 2016ला इलेक्शन समोर घेऊन घोषणा केली. सन्माननीय पंतप्रधान प्रत्येक प्रोटोकॉल पाळून सगळे परमिशन घेऊन या ठिकाणी जलपूजन केलं असं सर्वांना सांगितलं. त्याच्यावर 2019चे इलेक्शन लढले. इलेक्शन जिंकले. छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन नेहमी हे राजकारण करतात आणि राजकारण करून इलेक्शनच्या मोक्यावर असं काहीतरी घोषणा करायच्या आणि भारत जनतेची दिशाभूल करायची, हे वारंवार चालू येते. आज या ठिकाणी आम्ही शेकडोच्या संख्येने नवी मुंबईच्या दिशेने, पुण्याकडून नवी मुंबईच्या दिशेने मुंबईकडे येत असताना पोलिसांनी, या सरकारने दूर पद्धतीने आमच्या कार्यकर्त्यांना पोलिसांच्या गाडीत थांबलं, आम्हाला विरोध केला, आम्हाला अरबी समुद्राकडे येण्यासाठी आम्हाला लाठीचार्ज करण्याचा प्रयत्न केला. तरी सुद्धा छत्रपती संभाजीराजे स्वतः असताना आमचा एकही मावळा तिथे थांबला नाही. आणि जर आम्ही थांबलो असतो तर छत्रपती संभाजी महाराज आणि शिवाजी महाराजांचे मावळे म्हणून कसे घेतले असते. ह्या सगळ्यांना न जुमानता आज आम्ही छत्रपती शिवाजी महाराज संभाजी महाराजांच्या नेतृत्वात अरबी समुद्रामध्ये आलेलो आहे. आणि 250 कोटीचा महाराष्ट्राला आम्ही दाखवत आहे की 250 कोटी ह्या समुद्रामध्ये कुठे खर्च केले हे आम्ही शोधायला इथं आलेलो आहे. पण आतापर्यंत अर्धा तास झाला या समुद्राचा वेढा घालून या 250 कोटीचं फक्त पाणी आणि पाणी झाल्यासारखं आम्हाला दिसत आहे. या घोटाळबाज सरकारला या ठिकाणी आम्ही निषेध करतो आणि महाराष्ट्राची जनता जसं लोकसभेला या महाराष्ट्राच्या जनतेने हे इलेक्शन हातात घेतलं, त्याचप्रमाणे येणारी विधानसभा ही जनता हातात घेईल आणि या घोटाळबाज सरकारला आणि या दोन्ही सरकारला, म्हणजे जे आता सत्तेत आहेत आणि जे सत्तेत नाही, या दोन्ही सरकारला त्यांची जागा नक्कीच दाखवेल. या माध्यमातून मी या ठिकाणी थांबतो आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या नेतृत्वात तिसरी आघाडी मी म्हणणार नाही, पण ही महाशक्ती एकजूट झालेली आहे आणि हा महाराष्ट्रातील नवीन पर्याय म्हणून नक्कीच या विधानसभेला निर्णय ठरेल. या ठिकाणी मी या ठिकाणी ठामपणे सांगतो.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी. छत्रपती संभाजीराजे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जय स्वराज्य, जय स्वराज्य. परिवर्तन विजयांचा जय असो.